जेव्हा चेकअप केलं तेव्हा घाबरले.
हां.
अचानक सांगितलं ना.
<chuckles> म्हणजे सुरुवातीला असं डोळ्यासमोर असं धुकं आल्यासारखं झालं.
काळे काळे असं असं काळं गाडीवर बसले ना यांच्या मागे, जसं गोल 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 काहीतरी दिसतंय काळं काळं.
काळे ठिपके आले. हं, हं.
म्हणजे मला उन्हात काळं दिसतंय का?
बरं. हां, हां.
6 नंतर बघितलं, मग ते घाबरलीच मी खूप.
<clears throat> आता लावा डोळ्याला. हां. हे किती बोटं आहेत?
नाही दिसत आहे.
हे हे इथपर्यंत दिसतं.
2. 2. हो.
इथे थोडं आपण जरा जरा पुसट दिसतं.
थोडंसं 2 2. हो. हां, मागे मागे.
हां, इथं बऱ्यापैकी दिसतं इथून इकडं पण अजून कमी दिसतं.
हां, इथे बऱ्यापैकी. हां.
हा डोळा बंद करा आता. हां, तसा.
हो.
हे किती बोटं आहेत?
2, 2, 4, 5 क्लिअर आहे एकदम इकडे.
ठीक
पण इकडे पण आहे मोतीबिंदू.
आहे आहे, दोन्हीकडनं पण सुरुवात असते.
<chuckles>
कसं असतं, मोतीबिंदू हा प्रत्येकालाच असतो आणि वयाच्या 50 नंतर येतोच, परंतु तो न येऊ देण्यासाठी आयुर्वेद हा मस्त पर्याय आहे. आणि पहिल्या लोकांना होते का चष्मे होते का, मोतीबिंदू होता का?
नाही.
आयुर्वेदामध्ये ग्लुकोमा, त्याला अतिपंत नावाचा एक आजार आहे. त्यावेळेस 5000 वर्षापूर्वी त्याची सर्जरीचं प्रोव्हिजन करून ठेवलं आहे.
ओके.
पण ते मोतीबिंदू काचबिंदू न होण्यासाठी हजारो औषध आहे.
ओके. But sir, नाही,
BP sugar काय आहे?
नाही,
काय नाही.
हां, सरळ बघा, मी डोळे तपासू द्या पहिले, त्याच्यानंतर बोलतो तुम्हाला.
काहीच नाही.
डाव्या साईडला बघा, उजव्या साईडला बघा.
हं.
इथं ते स्टार्टिंग झालेलं आहे. डोळे लाल वगैरे होतात, पाणी गळतं अधूनमधून?
पाणी इतकं नाही, पण असं कोरडे झाल्यासारखे होतात.
कोरडे सर.
हो.
थोडासा खाली चेहरा करा, सरळ बघा. ते 4 महिन्यात झालं वहिनी सगळं हे?
4-5 महिने झाले ना गं,
5
5च महिने.
पण आम्ही आयुर्वेदिक बासूचे 3 महिने घेतले.
महिने झाले. 6 महिने होतील आता.
हां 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 हां.
नंतर ते म्हणले आता तुम्ही चेक करा. मग आम्ही चेक करायला गेलो तर हे आहे तसंच आहे. मग त्यांना आम्ही म्हणलं कसं काय नाही झालं?
काहीच फरक नाही पडला.
तर म्हणे तुम्ही सुरुवातीला सांगायचं ना मला की ऑलरेडी तुमचं पिकत आले नका घेऊ म्हणून. तर म्हणे तुम्हाला मी ह्या डोळ्याला औषध देतो, ह्या डोळ्याला नाही देत, बंदच करून टाकलं. आणि नंतर 15 दिवस बंदच केलं.
तिला या डोळ्याचं ऑपरेशनच करा. नाही, हिला ऑपरेशन करायचं नाही आहे.
मला नाहीच करायचं
तुम्हाला एक खरी
हां.
ऑपरेशन.
गोष्ट सांगतो,
हं.
याच्यात 2 गोष्टी असतात.
हां.
मोतीबिंदू पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजचा असतो, बरोबर आहे?
हां.
हं.
पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये आयुर्वेद 100% काम करतं.
ओके.
हे कुठल्या स्टेजला आहे?
ऐका माझी गोष्ट.
हां.
हो.
तिसऱ्या चौथ्या स्टेजमधलं ऑपरेशन करून बी उपयोग होत नाही.
ओके.
लोक जातात ऑपरेशन करून घेतात, पण ते ऑपरेशन काही दिवस चालताना नंतर फेल होतं, म्हणजे 1 वर्षात, 1.5 वर्षात किंवा 6 महिन्यात, 2-3 वर्षात.
हं. ओके. हं. ओके.
आणि जे अर्ली स्टेजमध्ये आहे त्या आयुर्वेदात खूप चांगल्या पद्धतीने काम होतं. हे तुमच्या तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये पोहोचलेलं ही नजर
ओके.
हं.
इकडचं.
हां.
हां.
आणि हा जो आहे तो हा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये आहे.
हां.
तर तुम्ही एक प्रामाणिकपणे मी सांगतो तुम्हाला, फक्त 1 महिन्याचा डोस देणार मी तुम्हाला.
ओके.
1 महिन्याच्या नंतर मला येऊन भेटायचं आणि ऑपरेशन करायचंच नाही हे तुम्ही डोक्यात टाकून ठेवा.
ओके. ओके.
हं.
परंतु एक गोष्ट अशी असते, 8 अट्टहास म्हणजे जरा काय म्हणता येईल त्याला, छोटे मुलं, नाही नाही मला हाच चॉकलेट पाहिजेत, नाही नाही मला हाच हे पाहिजेत, ते नाही.
हां.
ॲट that situation असेल तसं निर्णय घ्यायचं. आणि तेही त्या डॉक्टरनं किंवा त्या व्यक्तीनं जिम्मेदारी घेतली की मी ऑपरेशन करणार, परंतु हे पूर्ण सक्सेस होईल तर हात लावायचं,
तुम्हाला ते फोटो दाखवा सरांना.
नाही तर मी बघतो ना, नाहीतर अजिबात लोक म्हणतात हो हो करून देतो, पैसे घेतात वगैरे सगळं, आणि नंतर डोळा गेला आणि पैसा गेला. असे हजारो उदाहरण माझ्याकडे आहे, त्याला काहीच किंमत नाही.
बरं, आता आम्हाला नाही करायचं आहे आता.
ऑपरेशन नाहीच करायचं.
Okay done.
एक महिना फक्त डोस देणार, एका महिन्यात घोडा मैदान सगळं सामने आहे आणि त्या पद्धतीनं काम करायचं.
Okay. Done.
पिकला म्हणजे काय, मोतीबिंदूचं रूपांतर काचबिंदूत झालं, बरोबर आहे.
ओके.
पण ज्या लोकांचं ऑपरेशन करून आमच्याकडे लोक आले आणि त्याचं ऑपरेशन फेल गेलं, पैसा गेला आणि तिथून काही लोकांची दृष्टी वाढली.
Okay. Good.
ही लेन्स असते, ही लेन्स धुकी किंवा धुसर पडते, त्या लेन्समध्ये ताकद वाढवायचं आयुर्वेदाचं काम आहे. तुमचा काय प्रश्न आहे?